मिरज तालुक्यातील बेडग म्हसाळ नरवाड लांडगेवाडी पंपग्रहावरील बसवलेल्या पत्रा घोटाळ्याची चौकशी करण्यासाठी आज ताकारी मैशाळ उपसा सिंचन कार्यालयासमोर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं बेमुदत आंदोलन सुरू तब्बल एक कोटी ऐंशी लाख रुपयांचे पत्रे बसवण्यात आलेले आहेत हे पत्रे अत्यंत निकृष्ट दर्जाचे आणि इस्टिमेटनुसार काम करण्यात आलेले नाही त्यामुळे सदर कामाची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यासाठी कार्यालयासमोर आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे प्रहार जन प्रहार जनशक्ती पक्षाचे वतीनं हे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे या आंदोलनात परशुराम बनसोडे गौतम कांबळे सोमलिंग कांबळे वसंत मगदूम परशुराम परीट पोपटमाणे आणि अधिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते ताकारे मैशाळ उपसा सिंचन पंपघरावरील बसलेल्या पत्राची घोटाळ्याची चौकशी करण्यासाठी आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने बेमुदत हे आंदोलन सुरू केले आहे जोपर्यंत या पत्रा घोटाळ्याची चौकशी होत नाही तोपर्यंत या ठिकाणी बेमुदती हे आंदोलन सुरू राहणार आहे तब्बल एक कोटी ऐंशी लाख रुपयाचा पत्रा गोठाळा झालेला आहे त्यामध्ये बेडग टप्पा क्रमांक एक मैसाळ टप्पा क्रमांक दोन आणि टप्पा क्रमांक तीन आणि क टप्पा क्रमांक चार असे चारही टप्प्यावरील जे पंप पंपरावरील पत्रे डुप्लिकेट पत्र्यांचा वापर झालेला आहे त्यामध्ये इस्टिमेटप्रमाणे काम नाही त्यामुळे तत्काळ या कामाची चौकशी करण्यासाठी आज आम्ही ताकारी मैशाळ योजना कार्यालयासमोर या ठिकाणी बेमुदती हे आंदोलन चालू केले आहे या प्रकरणी योग्य ती चौकशी कमिटी मार्फत चौकशी न झाल्यास व चौकशी न केल्यास पुढील काळात तीव्र स्वरूपाचे आंदोलन या ठिकाणी करण्याचा इशारा आम्ही देण्यात आले आहे ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी मिरज